नमस्कार मित्रांनो, सेवन टी व्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे ऐन निवडणुकीच्या तोंडावरती काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसला असून काँग्रेस पक्षाला मोठं खिंडार पडलं आहे. दरम्यान गेल्या काही दिवसापासून सातत्यानं काँग्रेस पक्षातील विविध मोठे आणि मातब्बर नेते विविध पक्षात जाताना दिसत आहे. हे सर्व सुरू असताना यामध्येच आता महाराष्ट्र काँग्रेसचे ज्येष्ठ नेते संजय निरुपम यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवसेना शिंदे गटात जाहीर पक्षप्रवेश केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून काँग्रेस पक्षासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी सर्वच राजकीय पक्षांनी जय्यत तयारी सुरू केली असून मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. याच पार्श्वभूमीवरती विविध नेते पक्षांतर करताना दिसत आहे. यामध्ये संजय निरुपम यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याने देखील काँग्रेस पक्षाची साथ सोडल्यानं ऐन निवडणुकीच्या तोंडावरती काँग्रेससाठी हा मोठा धक्का मानला जात असून संजय निरुपम यांच्या पक्षप्रवेशामुळे निश्चितपणे आगामी कालावधीमध्ये मुख्यमंत्री शिंदे गटाची ताकद वाढणार असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान नुकतंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा या निवासस्थानी संजय निरुपम यांनी आपल्या असंख्य कार्यकर्ते आणि समर्थकांसह शिवसेना शिंदे गटात जाहीर पक्षप्रवेश करत काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. दरम्यान काँग्रेस पक्षामध्ये वाढती हुकुमशाही आणि घराणेशाहीला कंटाळून आणि कुरघोडीच्या राजकारणाला कंटाळून मी मुख्यमंत्री शिंदेच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत काम करणार असल्याची ग्वाही यावेळी संजय निरुपम यांनी दिली आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे संजय निरुपम यांच्यावरती काय जबाबदारी सोपवतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.